शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त सात मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क सत्याहत्तर सातशे चाळीस सतरा चारशे सोळा आणि पंच्याण्णव चारशे सत्तावन्न शून्य तीन नऊशे सहासष्ट. नगर तालुक्यातील वडगाव गुप्ता येथील संत बाळाजी बाबा पायी दिंडी क्रमांक एकनं पंढरपूरकडे प्रस्थान केलंय. गुरुवर्य जंगले महाराज शास्त्री यांच्या कृपाआशीर्वादानं आणि वैकुंठवासी पोपट महाराज बोरकर, वैकुंठवासी किसन महाराज कदम यांच्या प्रेरणेनं तसेच अमोल महाराज सातपुते यांच्या मार्गदर्शनाखाली गेली सोळा वर्षांपासून भक्तिमय आणि जल्लोषपूर्ण वातावरणात ही दिंडी जात असते. उपसरपंच विजयराव शेवाळे आणि गावकऱ्यांनी नारळ वाढून या दिंडीला यंदा मार्गस्थ केलं. भगव्या पताकांनी नटलेले गावकरी, टाळ मृदुंगाचा गजर आणि विठ्ठलाच्या नामघोषानं आसमंत दुमदुमून गेला. तर डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन चाललेल्या महिला वारकरी हे या दिंडीचं सर्वात हृदयस्पर्शी दृश्य होतं. त्यांच्या चेहऱ्यावरची श्रद्धा आणि डोळ्यातील भक्ती पाहून वाटेत ठिकठिकाणी त्यांच्या स्वागतासाठी थांबलेल्या गावकऱ्यांनाही गहिवरून आलं. वर्षानुवर्ष जपलेल्या परंपरेप्रतीचा आदर आणि विठ्ठलाच्या भेटीची ओढ त्यांना होती. गेली अनेक वर्षांपासून शिस्तप्रिय दिंडी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या दिंडीनं भैरवनाथ मंदिरात पोहोचल्यानंतर विठ्ठलाच्या नामाचा अखंड जागर केला. या पवित्र वातावरणात महिला वारकऱ्यांनी जेव्हा फुगडी खेळली तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि समाधान पाहून वारीचा खरा अर्थ सर्वांना उमगला.
आज मौजे वडगाव गुप्ता येथून श्री संत बाळाजी बाबा पायी दिंडी प्रस्थान होत आहे. तिचे आज सोळा वर्षात पदार्पण आहे आणि आपल्या गावामधून सर्व भाविक एकत्र येऊन हा दिंडी सोहळा मोठ्या प्रमाणात आपण जात असतो आणि असंच आपण सगळे एकत्र येऊन प्रत्येक वर्षी चंद्र सूर्य आहे तोपर्यंत असा सोहळा चालू राहावा आणि आपण सर्वजण एकत्र गावामध्ये एक विचाराने आहेत आणि दिंडीसाठी सर्व मोठ्या आपल्याला मदत करतात आणि आपल्याला वडगावमध्ये भरपूर पाऊस पडो अशी एक इच्छा व्यक्त करतो आणि वरुण राजांनी सर्वांना साथ देवो.
आज वडगाव गुप्ता येथून वैकुंठवासी श्री संत बाळाजी बाबा यांच्या कृपा आशीर्वादाने त्यांच्या नावाने दिंडी या ठिकाणून प्रस्थान करत आहे. हे दिंडीचं सोळावं वर्ष आहे.
अगदी खेळीमेळीच्या वातावरणात, आनंदमय वातावरणात वडगाव गुप्ता व पंचक्रोशीतील भाविक या दिंडीत सहभागी झालेले आहेत. या दिंडीचा रस्त्यातनी प्रवास सुखकर हो, तसेच वरुण राजाची आपणा सर्व शेतकरी बांधवांवरती कृपा व्हावी ही पंढरी चरणी प्रार्थना करतो. तसेच या पायी दिंडी सोहळ्यासाठी मी माझ्या परिवारावतीने व वडगाव गुप्ता विविध कार्यकारी सेवा सोसायटीच्या वतीने खूप खूप अशा शुभेच्छा देतो.
संत बाळाजी बाबा पायी दिंडी सो सोहळा आज या दिंडीचं सोळावं वर्ष पूर्ण होत आहे आणि आज ही दिंडी आज वडगाव गुप्ता इथून प्रस्थान होत आहे आणि या दिंडीचं सर्व गावकऱ्यांनी मिळून स्वागत केलेलं आहे आणि असंच खेळीमेळीने सर्वांनी पंढरपूरपर्यंत एकत्र एक विचाराने जावं आणि वरून सगळ्यांनीच सांगितलेलं आहे का वरुण राजा आपल्याला कृपा करणारच आहे, त्याबद्दल काही चिंता करण्याची गरज नाही आणि इथून पुढचं त्यांना प्रवास सुखाचा सम सुखाचा हो हीच माझ्या सय्यद कुटुंब व ग्रामपंचायतीवरचे देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. रामकृष्ण हरी.
वडगाव गुप्ता पायदिंडी सोहळा, संत बाळाजी बाबा पायदिंडी सोहळा आपले सगळे वारकरी आलेले आहेत. त्या वारकऱ्याला सगळ्यांना पंढरपूरपर्यंत शुभेच्छा.
संत बाळाजी बाबा पायदिंडी सोहळा सोहळ्याचं सोळाव्या वर्षामध्ये पदार्पण करत आहोत आणि आता इथून प्रस्थान करून लगेचच पंढरपूरला प्रस्थान करीत आहोत. तेव्हा सर्वांनीच आम्हाला आशीर्वाद दिलेले आहेत. तसे तर गावाचे सोळा वर्षापासून तर आशीर्वाद आहेतच, परंतु इथून पुढे बी असंच सहकार्य करावं अशी श्री संत बाळाजी बाबा पायदिंडी सोहळ्याच्या वतीनं मी प्रार्थना करतो.
वैकुंठवासी श्री संत बाळाजी बाबा पायदिंडी सोहळा वर्ष सोळावं परमश्रद्धेय पूजनीय श्री गुरु शास्त्रीजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादानं व परम पूजनीय श्रद्धेय वैकुंठवासी पोपटजी महाराज बोरकर व वैकुंठवासी परमपूजनीय किसन महाराज कदम यांच्या प्रेरणेनं चालू असलेला हा सोहळा यावर्षी सोळाव्या वर्षामध्ये पदार्पण होत असताना आज भक्तिमय वातावरणामध्ये आज त्या ठिकाणी सकाळी विधिवत असणारे संत बाळाजी बाबा मूर्तीचा अभिषेक, त्या ठिकाणी नंतर रथपूजन आणि ग्रामस्थांच्या मान्यवरांच्या माध्यमातून त्या ठिकाणी पूजन वगैरे झाले आणि दिंडीचं प्रस्थान त्या ठिकाणी पंढरीच्या दिशेनं झाले. अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये सगळ्यांना पंढरीची आस लागलेले ध्वज पताका त्या ठिकाणी पाठीमागे तुळशीवाल्या माता टाळ मृदुंग या गजरामध्ये पंढरीला निघालेले आहेत. पंढरीच्या वारीपर्यंत पोहोचण्याकरता सगळ्यांना त्या ठिकाणी शक्ती भगवंत देव आणि त्यांची वारी सफल हो अशी संत बाळाजी बाबा चरणी प्रार्थना करतो.
ही दिंडी केवळ पंढरपूरकडे जात नाही, तर ती गावातील प्रत्येक मनाला विठ्ठलाशी जोडून एकतेचा, श्रद्धेचा आणि अविचल भक्तीचा संदेश देत पंढरपूरकडे मार्गस्थ होत असते.
यावेळी चेअरमन बाबासाहेब डोंगरे, ग्रामाधिकारी ज्ञानदेव अडसुरे, दत्तात्रय महाराज शेवाळे, लक्ष्मण महाराज गव्हाणे, रमेश महाराज शेवाळे, बाबासाहेब महाराज कोळसे, एकनाथ पाटील, बापूसाहेब पवार, देवराम पवार, हुसेन सय्यद, विपुल डोंगरे, बाबासाहेब शेवाळे मेजर, शंकर धुमाळ, हरिभक्तपरायण अमोल महाराज सातपुते यांसह गावातील महिला वारकरी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंट जवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.